शिवाजी महाराजांचा अमित शहाचं करायचं काय? माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा. परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
अमित शहा यांनी टिंगलटवाळी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्ले उल्लेख करून अवमान केलेला आहे. तरी यांना सत्ते सत्तेचा माज आलेला आहे या भाजप सरकारला आणि आंबेडकर फॅशन झाले आणि देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात गेलो असतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशासाठी देवच आहेत आणि दलित समाजासाठी, काँग्रेस पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी देवच आहेत. तरी जातीवादी भाजप सरकार व यांचे नेते अमित शहा असतील, मोदी असतील, यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, नाहीतर याच्यानंतर आम्ही यांनी राजीनामा नाही दिला तर एकेरी आंदोलन करू, रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू. आणि आणि सध्याच परभणी आणि बीडमध्ये जे सध्या चालू आहे की पोलीस प्रशासनानं व्यंक आपलं सूर्यवंशीला मार सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण करून त्याच्यावर अटॅक आला म्हणून असं खोटी अफवा केली त्यांनी, पण अहवालामध्ये आणि सिव्हिलचं जे कार्यक्रम असते त्याच्यामध्ये त्याचा पोलिसाच्या मारहाण मृत्यू झाला. तिथल्याही पोलीस प्रशासन कोण असेल व शासन असेल, ही भाजप सरकार यांना पाठीशी घालत आहे. यांच्यावरही गुन्हे दाखल होऊन सोमनाथ सूर्यवंशी यांना शासनातर्फे न्याय मिळावा आणि त्यांना त्यांना काय शासनाचे अनुदान मिळावं. आणि दुसरं बीडमध्ये बी चालू आहे जे प्रकरण, त्याच्यामध्ये बी शासनाने सरपंचाला न्याय मिळावा एवढे बोलतो, थांबतो.
राज्यसभेमध्ये संविधानावरती बोलताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख करून आंबेडकर हे नाव घेणे फॅशन आहे असं सम एका एक वेळा एका ओळीत म्हटलेलं आहे. आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयासाठी श्रद्धा, भारतीयांची श्रद्धा आहे, भारतीयांचा स्वाभिमान आहे, भारतीयांचा अभिमान आहे. दुसऱ्या वाक्यात बोलताना म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर जर जर एवढं म्हणलं असतं तर दुसऱ्या देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळाला असता. की बा बाबासाहेब आंबेडकरांनी दीन, दलित, पिछडा, अतिपिछडा, ओबीसी या मागासवर्गीय जातींना नरकातून काढून या जगा जगामध्ये भारतामध्ये स्वर्गच निर्माण केलेला आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं हे आमच्यासाठी स्वर्गात जाण्यासारखंच आहे. आणि म्हणून की या ज्या अमित शहा बोलले त्याचा मी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो. त्यांचा राजीनामा मागितलेला आहे काँग्रेस पक्षाने, परंतु त्या चोवीस तास उलटून गेलेल्या आहेत. भारतीय जनता पक्ष त्यांची पाठराखण करत आहे आणि पाठराखण करून असे वाचाळवीरांना ते अभय देत आहेत. यापूर्वी अनेक घटना झालेल्या आहेत की ज्या ज्या की मग मुस्लिम समाजाचे दैवात प्रेषित मोहम्मद पैगंबराबद्दल बी वाईट बोलले, त्यांना त्यांनी अभय दिलेला आहे. त्यानंतर जे नारायण राणेचे पुत्र तेही नेहमीच जे वात्रट बोलतात त्यांना अभय देण्याचं काम केलेलं आहे. परंतु हे असहनीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे विश्वभूषण आहेत, भारतरत्न आहेत आणि ज्यांनी संविधानातून या देशाला जोडण्याचा, बंधुभावाचा, समतेचा आणि याचा संदेश दिलेला आहे, सार्वभौमत्वाचा, त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा, म्हणून या ब त्यांच्या बोलण्याला आम्ही या ठिकाणी ती कवडी मात्र किंमत देत नाही, त्यांचा निषेध नोंदवतो आणि आज या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून निषेध नोंदवलेला आहे. भविष्यामध्ये त्यांना जर त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल असं या ठिकाणी सांगतो.